हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या घोडेगाव येथे सलग दुसऱ्या वर्षी देखील आषाढी एकादशी आणि बकरी ईद एकाच दिवशी आल्याने मोठ्या उत्साहाने शांततापूर्ण वातावरणात दोन्ही सण साजरे करण्यात आले. सुन्नी मोमीन मस्जिद घोडेगाव येथे दोन सत्रात सामुदायिक नमाज पठण करून देशाच्या सुखशांती व समृद्धीसाठी प्रार्थना करण्यात आली. ईदच्या नमाजनंतर उपस्थित समाज बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मौलाना नदीम अझहरी, मौलाना एजाज कागदी रब्बानी, माजी ग्रामपंचायत सदस्य मस्जिद मुजावर, राजू सय्यद, अशफाक पठाण, इम्रान पठाण, सिराज पठाण, असिफ तांबोळी, नजीम शेख, नसीम शेख, सलीम मोमीन, अब्दुल काठेवाडी, फिरोज काजी, सलमान काजीसह अकबर पठाण, युवा फाउंडेशनचे सदस्य तसेच मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
सारे आलम को बकरीद यानी ईद उल दोहा मुबारक हो. हर साल के मुताबिक घोड़ेगांव के अंदर साजरी ईद बकरी ईद अच्छी तरह मनाई गई है और दोनों समाज का ख्याल रखते हुए ये बकरी ईद को मनाया गया है. सभी मुसलमान और हिंदू भाव को घोड़ेगांव के जानिब से बकरी ईद मुबारक हो, बकरी ईद की शुभेच्छा. सगळ्यांना भावाबंधांना बकरी ईद मुबारक हो. घोडेगावमध्ये बकरी ईद साजरी केली केलेली आहे. यांच्यामध्ये दोघा समाजचा विचार करून लक्षात ठेवून साजरी केलेली आहे. सगळ्या भावांना और हिंदू और मुसलमान भावांना बकरी ईद मुबारक हो, बकरी ईद की शुभेच्छा.
सब देखने वाले सलमान.
आज बकरी ईद व आषाढ एकादशी हे सण संघ संघ आले असताना आज हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाच्या वतीने शा दोन्ही सण शांततेने उत्साह पार पडले. तसेच सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा, तसेच हिंदू बांधवांना सुद्धा आषाढ एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
धार्मिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
कला, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.